संकटातून सावरण्याचं खरं उदाहरण द्यायचं झालं तर एस संकल्प मॉलचा उल्लेख करावा लागेल. श्रीगोंदा शहरातील नवनाथ खामकर आणि मयुरेश धारकर यांच्या एस संकल्प मॉलला गेल्या महिन्यात लागलेल्या भीषण आगीत सर्वच जळून खाक झालं होतं. मोठं आर्थिक आणि मानसिक नुकसान सहन करतही फक्त अवघ्या एका महिन्यात हा मॉल पुन्हा दिमाखात उभा राहिलाय. काल या नव्या मॉलचं उद्घाटन अतिशय हृदयस्पर्शी वातावरणामध्ये वसतिगृहातील चिमुकल्या बालकांच्या हस्ते करण्यात आलं. सकाळी कीर्तनाचा सुंदर कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक मान्यवर, व्यापारी, माजी सैनिक, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आगीमध्ये सर्व काही गमावूनही नवनाथ खामकर यांनी हार मानली नाही. त्यांचा मनमिळाऊ स्वभाव, सर्वांच्या सुखदुःखात सहभाग आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांचा मोठा मित्रपरिवार, या सगळ्यांनी मिळून मदतीचा हात दिला. आर्थिक, मानसिक आणि प्रत्यक्ष श्रमांच्या सहाय्यानं केवळ एका महिन्यात एस संकल्प मॉल नव्या रूपात उभा राहिला आहे. याप्रसंगी नवनाथ खामकर म्हणाले की हा प्रसंग आमच्यासाठी अत्यंत कठीण होता, पण श्रीगोंदेकरांनी संकटकाळी आमच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून सढळ हातानं मदत केली. माझ्या मित्रपरिवार, व्यापारी असोसिएशन आणि माजी सैनिक संघटनेनं दिलेली साथ आम्हाला नवसंजीवनी ठरली आहे. आता हा मॉल माझा नसून जनतेचा मॉल झालाय, तो लोकसेवेसाठीच सुरू केला आहे, असं त्यांनी म्हटलंय.
एकवीस सप्टेंबरच्या मध्यरात्री आमच्या संकल्प एस मार्ट मॉलला भयानक अशी आग लागली आणि त्याच्यामध्ये संपूर्ण एस मार्ट हे जळून खाक झालं. परंतु एक मित्रप्रेम काय असतं हे आमच्या सर्व मित्रांनी दाखवून दिलं आणि आमचा मॉल चोवीस दिवस झाले आहेत फक्त आज आणि हा मॉल दिमाखामध्ये आज उभा आहे. उद्यापासून सकाळपासून उद्या सेल सुरू होत आहे. खरं तर यामध्ये आमचे मार्गदर्शक बाळासाहेब काकडे साहेब असेल, नवनाथ दरेकर असतील, नानासाहेब कोथंबीर असतील, आमची सैनिक संघटना पूर्णपणे चोवीस तास या दुःखामध्ये आमच्यासोबत होती. त्याच्यानंतर छावा ट्रॅकिंग ग्रुप असेल, जगद्गुरू संत तुकाराम महाराज वृक्ष संवर्धन समिती असेल, सायकल असोसिएशन असेल, शिवदुर्ग फाउंडेशन असेल, बेलोंडी ट्रॅकर्स असतील, बेलोंडी सैनिक संघटना, श्रीगोंदा तालुक्यातील प्रत्येक गावातील सैनिक यामध्ये सहभागी होते. किराणा व्यापारी असोसिएशन, व्यापारी बांधव सर्वांनी या ठिकाणी मोलाची मदत आणि सहकार्य केलं. यातून संकल्प एस मार्ट उभं राहिलं आहे. पासून हे संकल्प एस मार्ट धारकर परिवार किंवा खामकर परिवाराचं नसून हे संपूर्ण श्रीगोंदेकरांचं आहे. यामध्ये चिकणे परिवाराने खूप महत्त्वाची भूमिकाही यांची या व्यवसायामध्ये आहे आमच्या. आणि खरं तर सर्व श्रीगोंदेकरांचे मनापासून धन्यवाद. ऋण व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत, परंतु या ऋणातून उतराई होणं खूप मुश्किल आहे. एकदम शून्य झालेलं असताना या मित्रप्रेमाचा आविष्कार आज या ठिकाणी पाहावयास मिळाला आणि हे संपूर्ण संकल्प या स्मार्ट उभं करण्यासाठी मित्रपरिवाराने मला एक खूप मोठी पुढील सुवर्ण संधी दिलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला आम्ही होईन तेवढी उतराई करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वांचे मनापासून धन्यवाद. तरी तरी सर्वांना आमच्या संकल्प या स्मार्ट मॉलकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
या उद्घाटनप्रसंगी माजी मंत्री बबनराव पाचपुते आणि खासदार निलेश लंके यांनीही भेट देत खामकर धारकर परिवाराला आशीर्वाद दिले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.